नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. तुरीचा भाव मागच्या 6 महिन्यांमध्ये तब्बल क्विंटल मागं 5,000 रुपयानं कमी झाला आहे. तर गेल्या महिनाभरातच तुरीचे भाव 2,500 रुपयानं कमी झालेले आहेत. आता बहुतांशी बाजारांमध्ये तुरीचा भाव हा हमी भावापेक्षा कमी मिळतोय. तसंच पुढच्या महिनाभरानंतर बाजारामध्ये नवा माल मोठ्या प्रमाणात येणार आहे. त्या परिस्थितीमध्ये तुरीच्या भावात आणखीन घट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या परिस्थितीत जे शेतकरी तूर विकतील त्यांना किमान हमीभाव मिळणं गरजेचं आहे. त्यासाठी सरकारनं तातडीनं तूर खरेदी जाहीर करून किमान नोंदणी सुरू करणं तरी आवश्यक आहे. नाहीतर सोयाबीन खरेदीचं काय झालं याचा अनुभव सध्या आपण घेतच आहोत. आता विशेष म्हणजे केंद्र सरकारनं 5 राज्यांसाठी तूर खरेदीचं उद्दिष्ट जाहीर केलं आहे. त्यामध्ये उत्तर प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि हरियाणा या 5 राज्यांचा समावेश आहे. या 5 राज्यांसाठी केंद्रानं 9,66,000 टन खरेदीचं उद्दिष्ट जाहीर केलं आहे. परंतु तूर उत्पादनात देशात दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या आपल्या महाराष्ट्रासाठी अजूनही उद्दिष्ट जाहीर करण्यात आलेलं नाही आहे. आता जर तुरीचं सोयाबीन होऊ द्यायचं नसेल तर सरकारनं किमान खरेदीची नोंदणी तरी चालू करणं गरजेचं आहे, अशी मागणी शेतकरी आता करू लागले आहेत. आता एकूणच तूर उत्पादन आणि मागणीचं जर आपण चित्र पाहिलं तर हमीभावानं तूर खरेदीची जास्त प्रमाणात गरज नाही आहे. कारण यंदा बॅलन्स शीट म्हणजे तूर उत्पादन आणि मागणी यांचा जर आपण ताळमेळ पाहिला तर आपल्याला गणित हे तेजीच्या बाजूनच दिसतं. परंतु आपल्याला अनुभव आहे की तेजी जरी असली तरी जेव्हा शेतकऱ्यांचा माल बाजारात येत असतो तेव्हा भाव कमी होत असतात. सध्याची परिस्थिती अशी आहे की बहुतांशी बाजारांमध्ये किंचित प्रमाणात म्हणजेच खूपच कमी प्रमाणात नवी तूर बाजारामध्ये येते, तरी बाजारभाव आपल्याला हमीभावापेक्षा कमी दिसत आहेत. सध्या तुरीला 7,000 ते 7,500 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय आणि तुरीचा हमीभाव आहे 7,550 रुपये. आता जेव्हा आवक मोठ्या प्रमाणात वाढेल, शेतकऱ्यांची तूर बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात येईल, त्या काळामध्ये तुरीचा भाव या पातळी दरम्यान जरी राहिला तरी शेतकऱ्यांचा तोटा होणार आहे, कारण भाव हमीभावापेक्षा कमी आहे. त्यात जर तुलीमध्ये ओलावा जास्त असेल, काळी कचरा जास्त असेल तर आणखीन भाव कमी मिळतील. आता या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना किमान 7,500 रुपये म्हणजेच हमीभाव तरी मिळावा अशी अपेक्षा आहे, कारण गेल्या 1.5 वर्षापासून तुरीच्या भावामध्ये मोठी तेजी होती. आता या तेजीचा फायदा बहुतांशी शेतकऱ्यांना मिळालेला नाही आहे, कारण जेव्हा माल हाती येतो तेव्हा बहुतांशी शेतकरी आपला माल विकून टाकतात आणि नेमकं या काळामध्ये आवकेचा दबाव वाढल्यामुळं तुरीचे भाव कमी होत असतात. आता मागच्या वर्षी देखील आपण पाहिलं की तुरीच्या भावामध्ये तेजी होती, परंतु बहुतांश शेतकऱ्यांना हमी भाव किंवा त्यापेक्षा थोडासा अधिक भाव मिळाला. जी काही मोठी तेजी आली होती त्या तेजीपासून आपले बहुतांश शेतकरी वंचितच राहिले. आता आपण तुरीमध्ये जी तेजी आली होती ती तेजी समजून घेऊयात. आता जून 2023 पासून तुरीच्या भावामध्ये तेजी सुरू झाली होती. त्याचं कारण होतं की जून 2023 मध्ये असा अंदाज आला होता की यंदा पाऊसमान कमी राहील, कारण त्या वर्षी दुष्काळ होता, लागवड कमी झाली होती. लागवड कमी झाली म्हणजेच उत्पादन कमी होणार, त्यामुळं तुरीचे भाव वाढायला सुरुवात झाली होती. तेव्हापासून तुरीच्या भावामध्ये तेजी कायम आहे. जून 2024 मध्ये तुरीच्या भावानं उच्चांकी म्हणजे 12,500 रुपयांचा टप्पा गाठला होता. त्यानंतर तुरीचे भाव हळूहळू कमी होत आले. नोव्हेंबरपर्यंत तुरीचा भाव 10,000 ते 10,500 रुपयांच्या दरम्यान पोहोचला होता.
आता नोव्हेंबरमध्ये जिथं 10,000 ते 10,500 रुपये भाव होता, तर डिसेंबरमध्ये हा भाव जवळपास 7 ते 7,500 रुपयांच्या दरम्यान पोहोचला होता. म्हणजेच आपण जर उच्चांकी भावाचा विचार केला, म्हणजे 6 महिन्यापूर्वी जो काही उच्चांकी 12,500 रुपयांचा भाव मिळत होता त्याची जर तुलना केली तर किमान आपल्याला 5,000 रुपये सध्या कमी भाव दिसतोय. आणि नोव्हेंबरशी जर तुलना केली, म्हणजे नोव्हेंबर महिन्यात जो भाव होता त्याच्याशी तुलना केली तर तुरीचा भाव किमान 2,500 रुपयांनी कमी झालेला दिसून येतोय. थोडक्यात काय, तर शेतकऱ्यांचा नवा माल बाजारात येण्याची एक चाहूल लागताच बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात घट झालेली आहे. आता 7,550 रुपये हमी भाव आहे, परंतु त्यापेक्षा देखील कमी भाव मिळतोय. त्यामुळंच जे शेतकरी आपल्या हाती तूर आल्यानंतर लगेच माल विकणार आहेत त्या शेतकऱ्यांना किमान हमीभाव मिळावा अशी अपेक्षा आहे. त्यासाठी सरकारनं तातडीनं तुरीची हमीभावानं खरेदी जाहीर करणं, म्हणजे एकतर उद्दिष्ट जाहीर करणं आणि त्यानंतर लगेचच नोंदणी सुरू करणं गरजेचं आहे. त्याचं कारण असं की नोंदणीसाठी अनेकदा अडथळे येत असतात. याचा अनुभव आपल्याला सोयाबीन खरेदीमध्ये येत असतो. सध्या आपण बघतोय की सोयाबीन खरेदीचं काय चालू आहे. सरकारनं उद्दिष्ट जाहीर केलं परंतु खरेदी होऊ शकत नाहीये. तसंच जेव्हा आवकेचा दबाव येईल, तुरीचे भाव कमी राहतील आणि ज्या काळामध्ये खरंच शेतकऱ्यांना हमीभावानं विक्रीची आवश्यकता असेल त्या काळामध्ये कदाचित हमीभावाची खरेदी रखडलेली असू शकते. त्यासाठी सरकारनंच आधी तयारी करावी आणि हमीभावानं खरेदीची तयारी करून जाहीर करून नोंदणी सुरू करावी अशी मागणी शेतकरी करतायत. जसं सुरुवातीला सांगितलं की केंद्र सरकारनं देशातल्या 5 राज्यांमध्ये खरेदीचं उद्दिष्ट जाहीर केलं आहे. आता त्या 5 राज्य म्हणजे उत्तर प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि हरियाणा हे ती 5 राज्य आहेत. या 5 राज्यांमध्ये 9,66,000 टनांची खरेदी होणार आहे. मग या प्रत्येक राज्यांमध्ये खरेदीचं उद्दिष्ट नेमकं काय ठेवण्यात आलं ते देखील बघूयात. यामध्ये सर्वाधिक खरेदीचं उद्दिष्ट उत्तर प्रदेशामध्ये ठेवण्यात आलं आहे. उत्तर प्रदेशात 3,95,000 टन खरेदीचं उद्दिष्ट देण्यात आलं, तर कर्नाटकमध्ये 3,06,000 टनांचं उद्दिष्ट आहे. आता आश्चर्य म्हणजे देशात तूर उत्पादनात आघाडीवर आहे कर्नाटक, परंतु कर्नाटकपेक्षा उत्तर प्रदेशामध्ये खरेदीचं उद्दिष्ट जास्त ठेवण्यात आलं आहे. तेलंगणात 1,69,000 टन, आंध्र प्रदेशात 95,000 टन आणि हरियाणात 495 टन खरेदीचं उद्दिष्ट केंद्रानं दिलं आहे. आता या 5 राज्यांना एक उद्दिष्ट जाहीर करण्यात आलं आहे आणि खरेदी कधीपासून सुरू करायची आणि मुदत काय ठेवायची हा निर्णय राज्यांनी घ्यायचा असं केंद्राने जाहीर करून टाकलेलं आहे. आता देशामध्ये तूर उत्पादनात दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या आपल्या महाराष्ट्रासाठी मात्र उद्दिष्ट अजून जाहीर केलेलं नाही आहे. आता पुढच्या महिनाभरानंतर आपले बहुतांश शेतकऱ्यांची तूर बाजारात यायला सुरुवात होईल. आत्ताची जर आपण परिस्थिती पाहिली तर काही बाजारांमध्ये किंचित आवक होते, म्हणजे नवीन तूर बाजारात खूप कमी प्रमाणात आहे. हळूहळू म्हणजे 15 दिवसानंतर हळूहळू आता आवक वाढायला लागेल, त्यानंतर दबाव वाढायला लागेल. या परिस्थितीमध्ये खरं तर शेतकऱ्यांना हमीभावाची गरज असेल, कारण जे शेतकरी थांबू शकत नाही त्यामध्ये जे लहान शेतकरी, ज्यांची जमीन लहान आहे, उत्पादन लहान आहे, अशा शेतकऱ्यांचा समावेश मोठ्या प्रमाणात असतो आणि अशा शेतकऱ्यांना किमान हमीभाव मिळावा अशी अपेक्षा आहे. आणि त्या शेतकऱ्यांनी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे की सरकारनं तातडीनं खरेदी जाहीर करावी आणि नोंदणी सुरू करावी, जेणेकरून जेव्हा आवकेचा दबाव येईल, बाजार दबावात राहील, त्या काळामध्ये किमान हमीभाव तरी मिळेल. आता एकूणच जर आपण तुरीचं बॅलन्स शीट पाहिलं तर तुरीचा बाजार कायमस्वरूपी दबावात राहील किंवा हमीभावापेक्षा कमी दर मिळतील अशी परिस्थिती नाही आहे. यंदा देखील तुरीचे भाव चांगले राहू शकतात, परंतु जेव्हा आवकेचा दबाव असेल तेव्हाच मात्र हमीभावाची गरज असेल. तुरीचा बाजार एकदा मार्चच्या नंतर पुढे गेला तर मार्च नंतर कदाचित बाजार हा हमीभावापेक्षा पुढे असेल. 7,500 ते 8,000 रुपयांची पातळी त्या परिस्थितीमध्ये बाजारानं गाठलेली असू शकते आणि त्यानंतर बाजार 8,500 आणि 9,000 रुपयांच्या दरम्यान देखील जाऊ शकतो अशी शक्यता आहे. परंतु त्या त्या काळामध्ये बाजारात काय काय परिस्थिती असेल त्यानुसार आपण विश्लेषण करतच राहू. बाजारामध्ये काय घडामोडी घडतील आणि त्याचा आपल्या बाजारावर काय परिणाम होऊ शकतो याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत त्या त्या काळामध्ये पोहोचतच राहू. परंतु सध्या तरी जे शेतकरी आवकेच्या दबाव असताना म्हणजेच बाजार दबावात असताना तूर विक्री करणार आहेत किंवा करण्याची शक्यता आहे त्या शेतकऱ्यांना किमान हमीभाव मिळावा अशी अपेक्षा आहे आणि त्यासाठीच सरकारनं तातडीनं खरेदी जाहीर करावी, नोंदणी तातडीनं सुरू करावी आणि वेळेमध्ये खरेदी सुरू करावी, म्हणजे त्या शेतकऱ्यांचं प्रत्यक्ष तूर खरेदी करावी अशी अपेक्षा आहे आणि त्यासाठी सरकारनं हे सगळी कामं वेळेच्या आधी करणं गरजेचं आहे आणि अशी मागणी शेतकरी करतायत. आता एकूणच सरकारचं जे काही धोरण आहे आणि बाजारामध्ये तुरीतली जी काही परिस्थिती आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.